नमस्कार, गोदाई किचनमध्ये सर्व खवय्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे भोगी आणि भोगीच्या दिवशी हे जे खण, तुम्ही खण म्हणता, वाण किंवा सुगड काही म्हणता, तर ते भाजी आणि भाकरी करून पुजायचं असतं. तर त्यासाठी मी इथे भाजीसाठी मी घेवडा घेतला. या सगळ्या भाज्या मी रात्रीच स्वच्छ करून ठेवल्या होत्या. घेवड्याची शेंग आहे, बघू शकता तुम्ही, तर ती घेतली निवडून. गाजर एक आहे. तर सगळ्या भाज्या तुम्ही ज्या भाज्या वापरत असाल त्या घेतल्या तरी चालतील. आता मी इथे काय काय घेतलं ते सगळं दाखवते तुम्हाला. गाजर घेतलं, घेवडा घेतलं. आता इथं हरभऱ्याचे ढाळे मी काढून ठेवले होते सोलून, हरभरा आहे. आता पावटा, याला वरणाई म्हणतात, पावटा घेतला. अगदी थोडं थोडं तुम्हाला गरजेनुसार घ्या, मी अगदी वाटी वाटीभर घेतलेला आहे. इथे कांद्याची पात घेतली, तुम्ही वापरत असाल किंवा तुम्हाला चालत असेल तर वापरू शकता. आमच्याकडे हे कांद्याची पात लागतेच म्हणून मी घेतली. बोरं आहेत छोटीशी, ती घालायची. तुमच्याकडे मोठी असेल तर कट करून घाला. आणि इथे दोन वांगी आणि एक बटाटा मी असं पाण्यात चिरून ठेवला होता, तो घालते. आता वांगी आणि बटाटा मी सकाळी चिरला, बाकीच्या सगळ्या भाज्या मी रात्रीच स्वच्छ करून धुवून निवडून वेगळ्या वेगळ्या करून ठेवल्या होत्या, कारण मला सकाळी लवकर करायची होती भाजी. आता हे सगळं घेतलं. आता वाटाणा घेतला आहे मी इथे, या माझ्या फ्रीजरमध्ये वाटाणा होता तोच वापरला आहे. तुम्ही वाटाण्याच्या शेंगा सोलून घेऊ शकता. आता ही भाजी जी आहे तर याला तुम्ही काय म्हणता, आमच्याकडे याला आमटीचीच भाजी म्हणतात, पण इथे मार्केटमध्ये याला चाकवत म्हणतात. तर आमच्याकडे चाकवत म्हटलं की आंबट चुका असतो, ती आंबट भाजी असते, पण ही आंबट नाही, मी खाऊन बघितली तर हिला आमच्याकडे आमटीची भाजीच म्हणतात किंवा चंदन बतवा तो वेगळा असतो. तर ती भाजी घेतली मी. आणि आता याला काय केलं, मी स्वच्छ धुवून घेतलं आणि याला उकळून घेतलेलं आहे पाण्यामध्ये आणि मग याची पेस्ट करून घेणार आहे. आणि कांदा लसूण मसाला, आता मी एक इथे एक तुम्हाला सजेस्ट करेन, या भाजीला कांदा लसूण मसालाच वापरा, अगदी मस्त अप्रतिम चव येते. आपण मसाला वाटून कुठलाच घालायचा नाही. तर शेंगदाण्याचे कूट एक दोन चमचे घेतले, भाजलेल्या जिऱ्याची पूड एक चमचा घेतली आणि मग बाकीचे मसाले काही वापरायचे नाहीत. आता हे जे तीळ आहेत हे तीळ मी स्वच्छ छान खरपूस भाजून त्याचा कूट करून घेतला आहे. आणि इथे एक वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या फक्त असे चेचून घेतलेल्या आहेत, मसाला वाटलेला नाही आहे मी. आणि कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घालायची. आता हे एवढं सगळं साहित्य झालं की मीठ आताच लगेच घालायचं नाही, भाजी शिजल्यानंतर थोडीशी कमी होते आणि तेव्हा मीठ घालायचं. तर आता कढईमध्ये तेल घालायचं. तेल एक दोन पळी तेल घेतलं आहे मी, कारण याच्याबरोबर आपण बाजरीची भाकरी खातो, त्यामुळे भाकरी करता ज्वारीची बाजरीची भाकरी थोडीशी रुक्ष असतं, त्यामुळे भाज्या ज्या करायच्या त्याच्याबरोबर खाण्यासाठी थोडं तेल जास्त घालून करायचं. आता तेलामध्ये मी जिरं टाकले एक चमचाभर आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला होता तो घातला, बारीक चिरून घेतला आहे.
तुमच्याकडे जर ओला कांदा असेल, माझ्याकडे पात होती पण काल कांदा नव्हता, त्यामुळे मी एक साधा जो नेहमी वापरतो तो कांदा वापरला आहे. ओला कांदा असेल तो वापरला तरी चालेल. छान कांदा परतून घेतला की आता ह्या मिक्स करून ठेवलेल्या भाज्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. आणि आता ह्या तेलामध्ये भाज्या छान अशा तेल सुटेपर्यंत आधी परतून घ्यायच्या आणि मग पाणी घालायचं आहे. लगेच पाणी घालायचं, लगेच मीठ घालायची घाई करू नका. छान तेलामध्ये परतून घ्यायचं, अगदी तेल सुटेपर्यंत ह्या भाज्या परतून घ्यायच्या आणि मग पाणी घालायचं. पाणी तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी घालू शकता तुम्ही. आता इथे बघा ती भाजी मगाशी जी ठेवली होती ना मी शिजवून घेतली थोडीशी पानं आणि याला मिक्सरला बारीक करून घेतले. तुम्ही चिरूनही घालू शकता, पण कसं होतं ह्या चिरलेल्या असताना ते एकदम मॅश झालेलं नसतं, त्याचे तसंच राहतं ते आणि मग ताटामध्ये तसंच लांब लांब अशा भाजीचे तुकडे दिसतात, म्हणून मी हे बारीक चिरून घेतले. आता हे काय करायचं, पाणी घालायच्या आधी सगळं हे मिक्स करून घ्यायचं आणि तेलात छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथं त्याला तेल सुटायला लागले. गॅस थोडासा मंद ठेवा, कारण शेंगदाण्याचं कूट आपण तिळाचं कूट घातलं त्यामुळं खाली करपण्याची शक्यता असते, त्यामुळं कमी गॅस करायचा आणि छान परतून घ्यायचं, सतत परतत राहायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत थोडंसं झाकून ठेवायचं, म्हणजे तेल लवकर सुटायला लागतं. आणि आता अगदी थोडंसं पाणी घालून आधी शिजवून घेणार आहे मी आणि मग रस्सा तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा रस्सा घालायचा, कारण थोडंसं खाली करपायला लागलं होतं म्हणून मी थोडंसं पाणी घातलं आहे. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं, पुन्हा थोडंसं शिजवून घ्यायचं, अगदी कट येऊसपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं एक दोन वेळेला झाकण ठेवून पाणी थोडंसं वाढवून वाढवत करायचं. आता इथे बघू शकता तुम्ही, मी आणखी थोडंसं एक ग्लासभर पाणी घातलं आणि छान असा हा रस्सा तयार झाला. याच्यापेक्षा जास्त तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर याच्यापेक्षा जास्तही पाणी घालू शकता, पण मी अगदी थपथपीच ही भाजी करणार आहे कारण डब्याला द्यायची आहे. हे बघा, बघू शकता मस्त अशी ही भाजी झाली की नाही, दिसते की नाही. आता याला काय करायचं, गॅस अगदी मंद ठेवायचा आणि ही भाजी शिजवून घ्यायची. अगदी वीस पंचवीस मिनटं म्हटलं तरी चालेल, अगदी मंद गॅस ठेवायचा आणि भाजी शिजवून घ्यायची. आता इकडे मी तिळाची तीळ लावून बाजरीची भाकरी केली. आता तीळ लावून बाजरीची भाक बा ज्वारीची बाजरीची भाकरी अगदी सारखीच करतात. तर ज्वारीची भाकरी कशी करायची त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे चॅनलवर, तो बघून घ्या. तशीच मी फक्त तीळ लावले आणि बाजरीची भाकरी केली. मस्त अशी बघा भाजी तयार झाली, अगदी मस्त खमंग अशी भाजी लागते. किचनमध्ये छान असा सुगंध येतोय माझ्या. मग त्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला ह्या पद्धतीने भाजी करून बघावी लागेल. तर संध्याकाळीच्या वेळेला तुम्ही एरवीसुद्धा ह्या भाज्या मस्त अशी ही सगळ्या भाज्या या सीझनमध्ये मिळतात, तर खूप छान भाजी हे होते. तशी संक्रांतीला जी भाजी करतो ती अगदी चवीला अप्रतिम लागते. कशीही तुम्ही करा, तुमच्या पद्धतीने केली माझ्या पद्धतीने केली तरी छानच लागते ती भाजी. तर बघू शकता मस्त अशी ही भाजी तयार झाली.
बाजरीची भाकरी, कांदा, याच्याबरोबर ठेचाही आमच्याकडे म्हणजे खरडा असतो मिरचीचा, तेही देतात. खूप छान अशी मस्त भाजी होते. एकदा नक्की करून बघा. आवडली ते लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता पा ज्वारी बाजरीची भाकरी जी असते थोडीशी जाडसर करायची, म्हणजे त्याला छान असा पापुद्रा येतो, कारण ज्वा बाजरीचं पीठ थोडंसं चिकट असतं. तर सुगड इथे पुजलेत मी. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.